नमस्कार, सुस्वागतम. मी डॉक्टर सारिका आयुर्वेद गप्पा या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आयुर्वेद म्हटलं ना हल्ली की हर्बल असा सगळ्यांचा समज असतो, पण या हर्बलच्या पलीकडेही आयुर्वेदाची मध्ये शारीरक्रिया आहे, आयुर्वेदाची परिभाषा आहे, आयुर्वेदाची काही तत्व आहेत. या आयुर्वेदिक पारिभाषिक शब्दांबद्दल लोकांमध्ये खूप गैरसमज आहेत आणि हे गैरसमज दूर करण्यासाठी आज आपण इथे आयुर्वेदाबद्दल गप्पा मारायला जमलो आहोत. या गप्पा मारण्यासाठी आपल्यासोबत आज आहे डॉक्टर आनंदी, ज्या आयुर्वेद एम डी आयुर्वेद आहेत. आणि ताई, मला तुला असा एक प्रश्न विचारायचा आहे की हल्ली सगळेजण रिपोर्ट्स करून येतात आपल्याकडे आणि मी निरोगी आहे का असा प्रश्न आपल्याला विचारतात खूप जण.
हं.
तर या अनुभवाबद्दल तुझं मत काय आहे?
हो, अ, येतात खरे असे अनुभव. म्हणजे मी या अनुभवाचं तीन भागात अ, तुला सांगते वाटल्यास थोडक्यात, की काही जण रिपोर्ट घेऊन येतात ना, त्यांना काही होत नसतं. पण त्या रिपोर्टमध्ये ना काही गोष्टी बॉर्डर बॉर्डरलाईन असतात आणि त्याच्यावर खाली लाल लाल रेघा लिहिलेल्या असतात बघ.
हम्म.
आणि मग त्या लाल रेघांवर ना ते खूपच अ, चिंताग्रस्त होतात आणि मला काहीतरी झालेलं आहे असा समज करून घेतात. तर दुसरी कॅटेगरीमध्ये काय होतं, की त्या रिपोर्ट एकदम खूप ॲबनॉर्मल असतात.
बरोबर.
पण यांचा त्या रिपोर्टवर बिलकुलच विश्वास नसतो. रिपोर्ट करून घेतलेले असतात. पण मला काहीही त्रास नाहीये, हे रिपोर्टच खोटे आहेत असंच त्यांना ठाम वाटत असतं.
हम्म.
आणि एक तिसरी कॅटेगरी असते बरं का सारिका, अ, की खूप मोठं पॅकेज घेतात आपल्या बॉडी फुल बॉडी चेकअपचं आणि ते सगळे रिपोर्ट नॉर्मल येतात आणि तरीही हे लोक नाराज असतात.
हम्म. बरोबर. <laughs> बरोबर.
अ, कारण का ते एवढं मोठा खर्च करून आपले सगळे रिपोर्ट नॉर्मल आले याचंच त्यांना वाईट वाटत राहतं.
दुःख होतं.
रिपोर्ट नॉर्मल आलं याचा आनंद होण्याच्या ऐवजी.
बरोबर.
तर असे वेगळे वेगळे अनुभव येतात आपल्याला.
बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर. पण मला सांग की हे जे काही रिपोर्ट्स करणं आहे, हे रिपोर्ट्स करणं कितपत योग्य आहे? म्हणजे आयुर्वेदामध्ये याबद्दल काही वेगळं सांगितलंय का?
अर्थात पूर्वीच्या काळी असं काही रिपोर्ट वगैरे काढण्याची पद्धतच नव्हती. त्याच्यामुळे आयुर्वेद हा न- त्यांनी काही एक व्याख्या तयार केलेली आहे स्वस्थाची. म्हणजे मी त्याचा श्लोकच सांगते तुला.
हम्म.
अ, स्वस्थाची व्याख्या अशी आहे की समदोषः समाग्निश्च समधातु मलक्रियः प्रसन्न आत्मेंद्रिय मनः स्वस्थ इति अभिधीयते. म्हणजे याचा अर्थ काय, तर तीन दोष, सात धातू, तीन मल आणि अग्नी हे साम्यावस्थेत पाहिजे. साम्यावस्थेत म्हणजे काय, तर ते जास्तही नको, कमीही नको किंवा ॲबनॉर्मल विकृतही नको आणि आत्मा, इंद्रिय, मन प्रसन्न हवे.
वा, छान. ही व्याख्या एकदम भारी आहे. पण यातलं अवघड काय आहे सांगू का तुला, की ते समदोष धातू म्हणजे दोष धातू हे समजायला जरा अवघड आहे. धातू म्हटलं की वेगवेगळे धातू आपल्या डोळ्यासमोर येतात, म्हणजे जे विज्ञान शिकतात त्यांच्यामध्ये. तर याबद्दल जरा सविस्तर सांगितलं तर बरं.
बरोबर आहे. म्हणजे एम आर आयचा, स्ट्रेस टेस्टचा, सीटी स्कॅनचा रिपोर्ट आल्यानंतर जसं पेशंटला ते शब्द काहीच कळत नाही तसंच काहीसं झालं नाही का?
बरोबर,
तर आपण थोडक्यात असं समजून घेऊया की आयुर्वेद हे आयुर्वेदाने शरीर कशाचं बनलेलं आहे सांगितलंय, तर दोष, धातू, मल, अग्नी, आत्मा, इंद्रिय, मन, बुद्धी यांचं मिळून शरीर बनलेलं आहे असं सांगितलंय. आणि त्याच्यात बेसलाईनला अगदी त्रिदोष हे महत्वाचे आहेत. तीन दोषांमिळून आपलं शरीर बनलेलं आहे. तर ते तीन दोष कोणते? तर वात, पित्त, कफ हे तीन दोष आहेत ते.
बरं, मग यामध्ये आता आपण जे दोष आपण सुरू करतोय त्यामध्ये पहिला कोण वाताचा वगैरे दोषाचा, त्याबद्दल काही माहिती सांग थोडी.
सांगते सांगते. मुळात त्यांना आधी दोष हे नाव का पडलं ते सांगते.
हां हां.
दूषयंती इति दोषः असं म्हटलं जातं, म्हणजे ते बिघडले म्हणून शरीर स्वास्थ्य बिघडतं, म्हणून त्यांना दोष म्हणतात.
बर. हं. हं.
त्यांच्यात काही दोष आहे, आपल्यात काही दोष आहे किंवा कोणाच्या स्वभावात काही दोष आहे अशातला भाग नाही.
अशातला नाही. बरोबर. हं.
मराठीतला दोष आणि संस्कृतमधला दोष यातला हा फरक आहे.
हं.
आता वातदोष आपण पहिल्यांदा घेऊया. आता हे शब्द आहेत ना वातपित्त कफ, हे आपल्या परंपरेमध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये इतके रुजलेले आहेत की आत्ताही ते फारसे न कळता आपण ते वारंवार वापरत असतो. म्हणजे बघ असं हा की वातदोषाची तुला थोडी गंमत सांगते की आधुनिक वैद्यकाचे डॉक्टर असतात, त्यांच्याकडे रुग्ण जातात, जातो एखादा रुग्ण आणि तो म्हणतो की बघा डॉक्टर, तुम्ही परवा मला पोटातल्या वातावर औषध दिलं, आता ते पोटात गुडगुड वगैरे काही होत नाहीये, वात काही लागत नाहीये म्हणजे, पण काय झालं माहिती का, तो वात आहे ना खाली सरकत सरकत पायापर्यंत गेलाय आणि आता तो पायाच्या बोटांमधनं बाहेर जाईल असं काहीतरी औषध द्या बुवा.
हं. बरं बरं बरं.
आता मला सांग की हे आधुनिक वैद्यकाचे डॉक्टर आहेत ना, ते मनातल्या मनात थोडे हसतीलच नाही का?
हो हो हो.
आणि काही जण म्हणतील की नाही हो, असं काही वातबीत नसतं, मी तुम्हाला पाय दुखतायत त्याच्यावर औषध देतो, ते घ्या महिनाभर.
बरोबर.
काही स्मार्ट डॉक्टर काय करतात, ते म्हणतात हं मी आता वाताचं इंजेक्शन देतोय हं तुम्हाला, असं म्हणून वाताचं इंजेक्शन, पित्ताचं इंजेक्शन, कफाचं इंजेक्शनही काढलं जातं.
अगदी बरोबर. <laughs> हो.
ते पेशंटच्या भाषेत बोलावं यासाठी असतं.
अगदी.
तर त्याच्यासाठी आपण हा वातदोष म्हणजे काय आधी समजून घेऊया. हा वातदोषाला ना आयुर्वेदामध्ये वायुस्तंत्र यंत्र धरहा असं म्हटलंय. म्हणजे तो सगळ्याचा मास्टर माइंड आहे, तो सगळ्या शरीरावर नियंत्रण ठेवणार आहे.
हं.
म्हणजे आपलं शरीर हे पांचभौतिक असतं. वातावरणातल्या पंचमहाभूतांचा आपल्या शरीरावर परिणाम होत असतो. म्हणजे वातावरणातला वायू हा आपल्या शरीरातला वायू इंडिकेट करतो थोडक्यात.
हं.
हा तो आपल्या शरीरावर नियंत्रण करतो, तो आपल्या श्वासोच्छ्वासावर नियंत्रण करतो, तो आपल्या पचन प्रक्रियेत जी काही हालचाल असते, म्हणजे आपण अन्न घेतो मग ते घुसळलं जातं, त्याचं विभजन होतं, सारकिट्ट विभजन, आणि ते मलभाग निष्क्रमण केला जातो. याच्यात हालचालीचा जो पॉइंट आहे ना तो सगळा वाताकडे असतो, त्याचं नियंत्रण सगळं वाताकडे असतं.
बरं.
त्यानंतर नवनिर्मिती होते मा आपल्यामध्ये, म्हणजे गर्भ तयार होतो, गर्भ वाढतो आणि त्याचं निष्क्रमण होतं, या सगळ्याचं नियंत्रण वाताकडे असतं.
हं.
त्याच्यानंतर सगळं रक्ताभिसरण, रसरक्ताभिसरण हे वाताकडे असतं. थोडक्यात या सगळ्या हालचालींचा, केंद्रबिंदू म्हणजे वात आहे. आता आपल्याला लक्षात येईल की वात म्हणजे नक्की काय, म्हणजे पोटात गुडगुडणारा वात आहे तो वायू कदाचित खरोखरच वात बिघडलाय, तो कमी पडतोय म्हणूनही तयार झालेला आहे, पण प्रत्येक वेळेला तसंच असेल असं नाही.
हम्म.
म्हणजे कधी कधी पित्त अग्नी, आपण पित्तामध्ये ते पाहणारच आहोत की पित्ताचा अग्नी कमी पडल्यामुळे अपचन झालं आणि म्हणूनही पोटात पोटामध्ये गुडगुडू शकतं, तर ते आपल्याला त्या वैद्यांना ते समजतं.
हम्म.
पण ह्या इतक्या तऱ्हेने आपल्याला वातरोग होऊ शकतो हे आपण पुढे बघणार आहोत की त्याचं आधी आपण कार्य जर समजून घेतलं तर होणारा रोग हा वातरोग कसा काय हे आपल्याला कळू शकेल.
वा, छानच. म्हणजे वात हा खरं दोष म्हणलाय, पण तो दोषापेक्षा त्याची गुणधर्मच आपण आत्ता सांगितली ती बरीच आहेत की त्याच्या शरीरात खूप त्याचा म्हणजे महत्व आहे.
इतकं महत्व सांगितलेलं आहे ऍक्च्युली की म्हणजे आपल्याकडे पित्त आणि कफदोष पुढचे सांगितलेले आहेत ना, ते सुद्धा वाताच्या एनर्जी शिवाय काम करू शकत नाही असं म्हटलंय.
वा.
म्हणजे एक तो श्लोक तुला सांगते की वा पित्तम पंगु कफम पंगु पंगवो मलधातः धातवः वायुना यत्र नियन्ते तत्र गच्छति मेघवत असं वर्णन आहे.
हम्म, बरं.
म्हणजे थोडक्यात पित्त आणि कफ हे सुद्धा वाताच्या एनर्जी शिवाय काम करू शकत नाही असं त्याचं वर्णन आहे.
एवढा महत्वाचा तो वात दोष आहे.
बरोबर.
चला, आपल्याला आज वात या दोषाबद्दल बरीच माहिती मिळालेली आहे. आता पुढचे दोष पित्त आणि कफ दोष याबद्दल आपण पुढच्या भागामध्ये बघूयात सविस्तर.